संसदेचं विधिमंडळाचं काम करण्याच्यासाठी सर्व बाजूच्या लोकांशी सुसंवाद ठेवणारा असा एक सहकारी आम्हा लोकांना हवा होता आणि त्याच्यामध्ये रोहिदास पाटलांची निवड आम्ही केली. सत्तेच्या राजकारणात आणि कुटुंबामध्ये मुलं ऐकतात मुलीला वाटा हा द्यायला पाहिजे. आम्ही पक्षाची बैठक बोलवली, 5-6 तास चर्चा झाली आणि शेवटी तो कायदा करायचा निर्णय झाला. कायदा करायचा निर्णय झाल्याच्या नंतर त्यांना सांगितलं रोहिदासना की मी आता जातो दुसऱ्या मिटिंगला घरी, तुम्ही हे कामकाज करून घ्या, हा कायदा पास करून घ्या. एक दोन एक तासांनी रोहिदासजीचा फोन आला आणि मला सांगितलं की आपण हा कायदा मांडला आहे, मग आपलेच काही मोठे लोक सिनियर ते अतिशय नाराज आहेत आणि ते काही पास होईल असं वाटत नाही. म्हणजे असं करा, या चार लोकांना तुमच्या केबिनमध्ये बोलवा, ज्यांचा विरोध होता त्यांना रोहिदास तिथे घेऊन आले. ते आमदारांना विचारलं, तुमचा विरोध आहे? हो म्हणजे आमचा. हो म्हणजे कष्टाने आमच्या वडिलांनी जमिनी मिळवल्या, वाढवल्या, हे माझ्या मुलाला द्यायच्याऐवजी मुलाबरोबर सुनेला सुद्धा द्यावं लागेल. मी म्हणलं तुमचीच सून आहे, नाही तरी काही असलं तरी ते दुसऱ्या घरात आली. मग मला रोहिदासजींनी बाजूला घेतलं, काहीतरी कानात माझ्या सांगितलं. मग आम्ही पुन्हा बसलो आणि रोहिदासचा जो मेसेज होता त्याचा वापर मी केला. तो मेसेज असा होता की जे नको म्हणत होते त्यांना विचारलं, तुम्हाला मुलं किती? त्यांनी आम्हाला 3 मुलं. तुमचे 3 मुलगे, उद्या त्यांचं लग्न झालं तर ज्या घरात लग्न होईल त्या घरातली सून तुमच्याकडे आली आणि समजा त्या सुनेकडं तिच्या नावावर जमीन असते, तुम्हाला जमीन नाही. त्यांनी खरंच आमच्या लक्षातच नाही आलं, आम्हाला त्या जमिनीचा वाटा या कायद्याने मिळेल. पण हा पॉईंट मला रोहिदासने सांगितला होता की त्याच्या घरची अशी स्थिती आहे आणि तुम्ही असं सांगा. पण तो कायदा झाला महाराज आणि देशात पहिल्यांदा, राजीव गांधींनी नंतर केला पण इथं पहिल्यांदा आम्ही केलं.
देशात पहिल्यांदा.
रोहिदास पाटलांनी अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी स्वतःच महाराष्ट्राच्या विधानसभेत एक स्थान प्रस्थापित केलं.